मंडळी, मी आज आलेली आहे Nagrik Steel Centre Thane वेस्टला. किचनमध्ये लागणाऱ्या पितळेच्या, स्टीलच्या, ट्रायप्लायच्या, लोखंडाच्या, बिडाच्या अशा अनेक प्रकारच्या वस्तू, अनेक प्रकारची bhandi आपल्याला इथे अगदी wholsale रेटमध्ये स्वस्त मस्त प्रीमियम क्वालिटीच्या मिळतात. आता आज ह्यांच्याकडे काय नवीन आलंय ते मी तुम्हाला दाखवते.
इथे येण्यासाठी आपल्याला Thane वेस्टला यायचं आहे. स्टेशनपासून अवघ्या 5 मिनिटावर बाजारपेठ दिसेल. बाजारपेठेच्या आत हे आपल्याला दुकान दिसणार आहे आणि इथल्या ज्या वस्तू आहेत त्या सगळ्या तुम्हाला मार्केट रेटपेक्षा अगदी स्वस्त wholsale रेटमध्ये मिळत आहेत. तुमच्या किचनमध्ये लागणाऱ्या सगळ्या वस्तूंचं कलेक्शन अंडर वन रूफ तुम्हाला मिळणार आहे.
आधीच्या व्हिडिओमध्ये मी ह्यांच्याकडचं असलेलं सगळं कलेक्शन explore केलेलं आहे. आज ह्यांच्याकडे काय नवीन आलंय ते दाखवण्यासाठी हा खास व्हिडिओ करते. व्हिडिओ खूप छान आहे, शेवटपर्यंत नक्की पहा. मंडळी, नागरिकमधलं ऑलमोस्ट आपलं कलेक्शन दाखवून झालेलं आहे. नागरिकमध्ये काहीतरी खास लहान मुलांसाठी विशेष आलेलं आहे. ताई, सांग ना ह्याच्याबद्दल.
हे आपल्याला ना फ्युचराचा सेट आलाय. यात लहानपणीचा असा तवा भेटेल तुम्हाला, अशी लहान कढई भेटेल, भातुकली खेळायसाठी.
कढई, सुरेख. हा फ्राय पॅन, तवा किती छान, सुरेख.
हार्ड एनोडाइज हा तवा आहे
हे बघा, मस्त आहे, छान.
आणि हार्ड एनोडाइज केलेलं आहे फ्युचराचं आहे.
अच्छा, सुरेख.
असं तुम्हाला पॅकिंग मध्ये येणार.
हा, हे बघा, हे असं पॅकिंग मध्ये येणार आहे. कोणाला गिफ्ट द्यायला मस्त ऑप्शन,
गिफ्ट द्यायला पण छान आहे. हे लहान मुलासाठी खेळायला पण छान आहे.
छान आहे, सुरेख. ताई, आणि हे काय आहे
हे ट्रायप्लायची कढई आहे. लहान कढई पण वापरू शकतो, काय वघार द्यायला, ते काय पण शिजवायला, एक माणसासाठी काय बनवायला असेल तर ते वापर.
आपल्याला? हा, ते हे ह्याच्यात हो
हे फ्राय पॅन आहे, ट्रायप्लायचं आहे, यात चिकटणार नाही काय.
हो, काही चिकटणार नाही. हे बघा, 3 लेअरचं असतं ना हे.
3 लेअरचं असतं.
हा, 3 लेअरचं हे ट्रायप्लायची सॉस पॅन आहे हा. तुम्ही काही याच्यात फ्राय करू शकता, आपलं उरलेलं जेवण गरम करू शकतो.
हो, काही एक फार एक माणसासाठी काय बनवायला असेल तर तेही बनवू शकतो.
किती सुरेख आहे. हो, खूप छान आहे ताई. आणि ह्या तुझ्या मागे या छोट्या छोट्या हंड्या दिसत आहेत.
हे रिटर्न गिफ्ट साठी तुम्ही वापरू शकता. असं काही घी पॉट साठी की काय ठेवायसाठी तुम्ही असं असं स्टील मध्ये पण येणार.
हे बघा, सुरेख.
एवढी मोठी साईजेस पण येणार वेगवेगळे.
वाव, हे छान आहे.
आतून स्टील आहे, बाहेरून copper केलं आहे.
आतून स्टील आणि बाहेरून copper. हे बघा, बाहेरून copper, आतून स्टील. असे छोट्याशा हंडी टाईप आहेत. सुंदर असं त्याला झाकण दिलेलं आहे. हे बघा,
याच्यात वेगवेगळी डिझाईन्स भेटेल तुम्हाला. असं प्लेन मध्ये पाहिजे तर मठार नाही, प्लेन मध्ये भेटेल.
हे बघा,
वेगवेगळी साईजेस येतात.
हे बघा, तिथे तुम्ही साईजेस बघू शकताय.
अगदी लहान घी पॉट पासून
वाव, छानच आहे.
आत लहान स्पून पण येणार.
किती छान, तो चमचा पण किती छान एवढासा.
आणि एकदम सेलम Steel, जाड क्वालिटीचं, चांगली क्वालिटी.
हा, चांगलं, उत्तम उत्तम क्वालिटीचं साऊथ मधलं सेलम Steel आहे ते. त्याच्या त्या चकाकीवरूनच कळतं, शायनिंग वरून.
त्याची शाईन वेगळी आहे, तुम्हाला कळून जाणार.
हा, कळून जातं तेच.
हो.
हार्ड ॲनोडाईजची ही आपल्याला वेगवेगळे utensils मिळतात. छान छान कढया आहेत हे बघा, आणि ह्याला अजिबात चिटकत नाही. आणि कढयांमध्ये पण खूप साऱ्या साईजेस आहेत. पातेली पण आहेत ना? पातेली आहेत, हंडी पण आहेत. हंडी दाखव ना.
हो, एक अंडी त्याच्यामध्ये सगळे साईज आहे, लहानपासून मोठे.
हा दादा, ह्याचं काय आहे?
आपल्याला 250ला, 250 पासून स्टार्ट आहे.
अच्छा, स्टार्ट आहे 250 पासून स्टार्ट आहेत. हे बघा, एनोडाईजच्या ह्या कढया आहेत, हंड्या आहेत ना ह्या हंड्या आहेत.
भांडी
हे बघा, ही छोटी साईज आहे.
सगळी साईज भेटेल 6 नंबर पर्यंत, 1 से 6 नंबर
सगळ्या साईजेस आहेत, म्हणजे 6 साईजेस मध्ये अवेलेबल आहेत.
भेटेल. हा,
ह्या झाल्या हंड्या, ह्या झाल्या कढया आणि पातेली पण आहेत ना.
पातळी पण आहे.
पातेली दाखवा ना.
हे बघ,
हे बघा, पातेल्यांमध्ये पण तुम्ही साईज बघू शकताय.
हा 2 नंबर आहे, 1 नंबर पासून स्टार्ट होते.
हे बघा, आणि तुम्ही किती पदार्थ करपला तरी आतून ह्याला खाली लागणार नाही, जळणार नाही तुमचा कुठलाच पदार्थ गॅसवर. खूप छान. आणि म्हणजे वॉश करायला पण एकदम इझी आहे, म्हणजे क्लीन करायला एकदम इझी आहे. खूप चार किती 6 साईजेस ना, हे पण 6 साईजेस मध्ये अवेलेबल आहेत.
6चा सेट येतो,
तसंच त्यांच्याकडे विदाऊट हँडलच्या कढया देखील आहेत, हंडी आहे, टोप आहेत म्हणजेच पातेली आहेत, विथ हँडलच्या कढया आहेत. असं बरंच सारं ऑप्शन आपल्याला ह्यांच्याकडे मिळत आहे. तांब्याची भांडी आहेत, पितळची भांडी आहेत, स्टीलची भांडी आहेत. ह्याच्यामध्ये कुकर देखील अवेलेबल आहेत. ते बघा, तुम्ही तिथे कुकर बघू शकताय.
सगळे साईज अवेलेबल आहे.
सगळ्या सायझेस मध्ये कुकर अवेलेबल आहेत. कुकरमध्ये देखील आपल्याला Steel आहे, ॲल्युमिनियम आहे आणि ॲनोडाईजचे आहेत आणि पितळेचा पण आहे.
ॲल्युमिनियम आणि ॲनोडाईज आणि पितळेचा पण भेटेल.
भरपूर सारी व्हरायटी आहे. पितळमध्ये तुम्ही बघू शकताय, पितळमध्ये पण तुम्ही आपल्याला ह्यांच्याकडे तांब्याचे लोटे, मसाल्याचे डब्बे, हंडी, तांब्याच्या हंडी, पितळेच्या हंडी, कढई, बरंच काही मिळत आहे.
तांब्या, प्याला, मसाला कप बसी,
कपबशी चहाची, ह्याचा आपण एक डिटेल व्हिडिओ लास्ट टाइम केला होता, त्याची मी तुम्हाला लिंक देते, ते तुम्ही नक्की चेक करा.
टिफिन वगैरे आहे,
टिफिन बॉक्स आहे, चहाची किटली आहे,
चायचे तवे वगैरे, पोलपाट लाटना.
तवा, पोळपाट, लाटणं, काय म्हणू नका, सगळं आपल्या संसाराला लागणारा, kitchen मध्ये लागणाऱ्या सगळी भांडी मिळत आहेत. हे बघा, इथे वर हे काय आहेत, तवे आहेत,
हा, हे triply चे तवे honeycomb जे आता नवीन आले.
ट्रायप्लायचे तवे. हा, ट्रायप्लायचे तवे आहेत, ज्याला असं चमच्याने वगैरे केलं तरी लागत नाही, हा कोटिंग जात नाही.
हा, काय पण केलं कोटिंग नाही जाणार. honeycomb
भरपूर सारं कलेक्शन आहे.
टोटल बिडाची भांडी,
आणि हा cast iron ची देखील आपल्याला वास्ट रेंज यांच्याकडे मिळते. हे बघा, आपण लास्ट टाइम ह्याचा एक डिफरंट एक स्पेशल व्हिडिओ केला होता कास्ट आयर्नचा, त्याला सर्वांनी तुम्ही छान असा रिस्पॉन्स दिला होता.
टोटल भांडी भेटेल.
हे बघा, कास्ट आयर्न मध्ये पण आपल्याला हे अप्पे पात्र, अप्पम पात्र, हे लहान मोठी साईज, चपातीचा तवा.
अपम पात, चपाती तवा, हे डोसा तव्यामध्ये 3 साईज येणार, लहान, मोठी, मोठी.
अच्छा, आणि ते गोल गोल आहे ते उत्तप्पा, छोटे उत्तप्पा.
उत्तप्पा, छोटे उत्तप्पा द्या.
हा, खूप छान आहे, भरपूर हे बघा, ह्याच्यात मोठी साईज आहे.
आणि कढाई वगैरे सगळं भेटेल.
हे बघ कढईची.
कढाई, कॅसरोल सगळं भेटेल.
हा,
आतमध्ये डोसा तवे वगैरे, उत्तप्पाचे तवे टोटल भेटेल.
भरपूर सारं कलेक्शन आहे. जर तुम्हाला यायचं इथे तुम्ही बघू शकाल,
तांब्याचे मटके वगैरे सगळे,
तांब्याचे मटके आहेत, स्टीलचे मटके आहेत. स्टील मध्ये पण आपल्याला वेगवेगळ्या शेपचे मटके मिळतील. राऊंड आहे, ओव्हल शेप आहे.
ते सगळं तांब्याचे कोटिंग वाले, मला घासायची झंझट नाही. बाहेरून कोटिंग केलेली आहे, काळे पडणार नाही कुठले पण मटके.
अच्छा,
जेवढे मटके आहे सगळे लेकर केलेले आहे.
सगळे. अच्छा, खूप छान आहे. दादा, आपल्याला wholsale रेटमध्ये मिळणार.
wholsale रेट मध्ये भेटेल.
दादा, या दुकानाचा टायमिंग काय आहे
टायमिंग सकाळी 10 ते रात्री 10 पर्यंत.
आणि डेली ओपन असतं का?
डेली डेली, कधीच बंद नाही.
अच्छा, तर ह्या शॉपमध्ये येण्यासाठी कसं यायचं?
आपला Thane स्टेशन यायचं वेस्ट मध्ये, तिथून सरळ रस्ता येतो कोपिनेश्वर मंदिर, कोणाला पण विचारले तर.
अच्छा
तिथून बाहेर आलं 2 नंबर पूजा गल्ली, पोलीस चौकीच्या समोर.
अच्छा,
कोणाला कोपिनेश्वर मंदिर विचारला त्याचं पोलीस चौकी नंबर 2 समोर मध्ये गल्लीमध्ये दुकान आहे, Nagrik Steel Centre.
ओके. अच्छा दादा, आता जर कोणी घरात बसून जर ऑर्डर केली तर?
हा, तो घरी पाठवून देणार ना. ऑल महाराष्ट्रामध्ये कुठे पण गेले ना, कुरिअरने पाठवून देणार आम्ही.
अच्छा, म्हणजे तुम्हाला फोनवर कॉल करायचा?
फोनवर कॉन्टॅक्ट केला, काय वस्तू पाहिजे, फोटो पाठवला, आम्ही डायरेक्ट घरी पाठवून देणार कुरिअरने ऑल महाराष्ट्रमध्ये.
अच्छा, वा, खूप छान आहे. तुम्ही घरी बसल्या बसल्या सुद्धा तुम्हाला हव्या असलेल्या वस्तूंची ऑर्डर करू शकता फोनवर. तर मंडळी, किचनमध्ये लागणाऱ्या वस्तू, bhandi, पातेली, तवे, पोळपाट, लाटणं, पूजेला लागणाऱ्या वस्तू, गिफ्ट देण्यासाठी लागणाऱ्या वस्तूंचं जर कलेक्शन तुम्हाला प्रीमियम क्वालिटीचं wholsale रेटमध्ये स्वस्त आणि मस्त जर खरेदी करायची असेल तर Thane वेस्टला असलेल्या Nagrik Steel सेंटरमध्ये नक्की या. डिटेल्ससाठी पूर्ण डिस्क्रिप्शन चेक करा आणि अशाच अपडेटसाठी wow Snehal ला नक्की फॉलो करा. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक नक्कीच करा.
कुरिअरने पण पाठवणार कुठे.
लवकरच भेटणार आहोत अशाच एका छान आणि युजफुल व्हिडिओ सहित. तोपर्यंत बाय बाय. काय म्हणता?